नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज ही आलेली आहे. म्हणजेच की अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. नेमकी जी आर हा काय आहे, नेमकी भरती कुठल्या पद्धतीने ही होणार आहे, हे सर्वच आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचारी यांच्या सेवा समायोजनासाठी सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर आरोग्य विभागातील मंजूर समकक्ष पदांचे सेवा प्रवेश नियम सुधारित करून त्यामध्ये रिक्त होणाऱ्या समकक्ष पदांवर सरळ सेवेने सत्तर टक्के व समावेशनाने तीस टक्के याप्रमाणे भरती करण्याबाबत सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की समावेशनाने तीस टक्के याप्रमाणे भरती ही करण्यात येणार आहे आणि त्यामध्ये जो काही नियमात जो काही बदल हा करण्यात आलेला आहे किंवा सुधारणा ही करण्यात आलेली आहे ती सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की चौदा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा समजून घेऊयात. प्रस्तावना. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समावेशनाबाबत विविध संघटनांशी वा मा मंत्री सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक अठरा आठ दोन हजार तेवीस व दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये आरोग्य विभागाने दरवर्षी रिक्त होणाऱ्या पदावर सरळ सेवेने भरण्यात येणाऱ्या कोठ्यापैकी सरळ सेवेने सत्तर टक्के व उर्वरित तीस टक्के पदावर राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत किमान दहा वर्ष त्या व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी, तांत्रिक तसेच अतांत्रिक कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्याकरिता वयाची अट शिथिल करणे व आरोग्य विभागातील नियमात पदांकरिताचे सेवा प्रवेश नियमांमध्ये आवश्यक ते बदल करण्याबाबत घेण्यात आलेला होता. त्यानुसार आयुक्त आरोग्य सेवा यांनी दिनांक सात अकरा दोन हजार तेवीसच्या पत्रान्वये राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कर्मचारी यांच्या समायोजना संदर्भातील प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कंत्राटी कर्मचारी यांच्या समायोजना संदर्भातील राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत असलेल्या संवर्गाच्या समकक्ष सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर पदांच्या सेवा प्रवेश नियमामध्ये दुरुस्ती करून सत्तर टक्के पदे हे सरळ सेवेने तर तीस टक्के पदे हे आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचारी यांच्यामधून समायोजन भरण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सत्तरास तीस म्हणजे की सत्तर टक्के पदे हे सरळ सेवेने भरले जाणार आहेत आणि तीस टक्के पदे ही जे काही आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानातील जे काही कंत्राटी कर्मचारी आहेत, सध्या जे काही काम करत आहेत यांमधून ते पदे भरण्याची बाब ही जी काही होती ती शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे, नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी यांच्या सेवा समायोजना संदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये पुढीलप्रमाणे निर्णय हा घेण्यात आला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी यांच्या सेवा समायोजनासाठी सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर समकक्ष पदांचे सेवा प्रवेश नियम सुधारित करून त्यामध्ये सरळ सेवेने सत्तर टक्के तर दरवर्षी समावेशनाने तीस टक्के याप्रमाणे भरती करण्याबाबत सेवा प्रवेश नियमात दुरुस्ती करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की त्यांनी या ठिकाणी स्पष्ट उल्लेख हा केला आहे की सरळ सेवेने सत्तर टक्के तर दरवर्षी समावेशनाने तीस टक्के याप्रमाणे भरती करण्याबाबत सेवा प्रवेश नियमात दुरुस्तीही करण्यास शासनाने मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर यामधील आपण दुसरा नियमही समजून घेऊयात. यानंतरचा जो काही नियम म्हणजेच अट आहे तोही आपण पाहूयात. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचारी यांचे समायोजन करण्यासाठी कर्मचारी यांच्या सेवा कालावधी एवढी वयाची अट शिथिल करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेले जे काही कंत्राटी कर्मचारी आहे यांच्या समायोजनासाठी जी काही कर्मचारी यांची जी काही वयाची अट आहे ती देखील या ठिकाणी शिथिल करण्यात आलेली आहे. यानंतरच्या तिसऱ्या क्रमांकाचा जो काही नियम आहे तो म्हणजे की राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समावेशन केल्यानंतर त्यांचे वेतन त्यांना लगतच्या मागील महिन्यामध्ये प्राप्त होणाऱ्या मानधना एवढ्या नियमित वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यावरील निश्चित करण्यात मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ज्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सेवा समावेशन झालेले आहे त्यांचे मागील महिन्याचे जे काही वेतन आहे त्या लगतच्या वेतनावरून नियमित वेतन श्रेणी पुढील टप्प्यावर निश्चित करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. यानंतरची जी काही अट आहे ती म्हणजे की केंद्र शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी कर्मचारी यांच्या शैक्षणिक अर्हतेबाबत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या सूचना, मार्गदर्शक तत्त्वे यांचे काटेकोरपणे पालन हे करून समायोजन करण्यात मान्यता देण्यात येत आहे.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी यांच्या सेवा समायोजना मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाच्या दिनांकापासून लागू करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचारी यांचे जे काही समा सेवा समायोजन मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाच्या दिनांकापासून लागू करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कर्मचाऱ्यांचे सेवा समायोजन मंत्रिमंडळाने जे काही घेतलेला निर्णय आहे त्या दिनांकापासून हा लागू हा राहणार आहे. मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने अंमलबजावणी करतेवेळेस येणाऱ्या तांत्रिक अडचणीबाबत विभागाच्या स्तरावर निर्णय घेण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मंत्रिमंडळाने घेतलेला जो काही निर्णय आहे त्या अनुषंगाने जेव्हा अंमलबजावणी जेव्हा प्रत्यक्षात ही होणार आहे त्यावेळी करतेवेळी जे काही तांत्रिक अडचणी व वगैरे जे काही येतील त्याबाबत विभागाच्या स्तरावरून निर्णय घेण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या इतिवृत्ताच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मंत्रिमंडळाची जी काही बैठक ही झालेली होती तेरा तीन दोन हजार चोवीस रोजीची आणि त्याच अनुषंगाने तेरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या जी काही इतिवृत्ताच्या अनुषंगाने जी काही आहे ती निर्गमित हा जो काही जी आर आहे तो करण्यात हा आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमची जी काही सेवा आहे म्हणजे की जी लागू झालेली जी काही सेवा आहे तुमची दहा वर्ष पूर्ण, हा जो काही नियम आहे तुम्हाला तो म्हणजे की तेरा तीन दोन हजार चोवीस पासूनचा जो काही बैठकीत झालेला जो काही निर्णय आहे त्या अनुषंगाने हा लागू हा राहणार आहे. सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करून दिला आहे आणि त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की वीस चोवीस शून्य तीन शून्य पाच चौदा चाळीस एकोणचाळीस शून्य नऊ सतरा असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हा जो काही जी आर आहे जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तर काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच आपण नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन तुमच्यापर्यंत हे पोहोचवित असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ जी आर तुम्हाला मिळत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.